नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये मुकादमांना म्हणजेच रमाला जी मोठी ऑर्डर मिळाली आहे ती कॅन्सल होण्याची शक्यता आहे आणि असं जर झालं तर या सगळ्यांचं खापर रमावर फुटण्याची शक्यता आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहीतच असेल की मुकादमांना परेरांनी पंचवीस लाखाची ऑर्डर दिलेली असते आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून नैनाच असते. आता नैना आहे गरीब, ती पंचवीस लाख कुठून आणणार? यासाठी सीमा काकू, आरती वहिनी आणि नैनाने एक प्लॅन केलेला असतो. त्या प्लॅननुसारच हे पंचवीस लाख ते तयार करणार असतात. परंतु हे पंचवीस लाख आता मिळतील का नाही याची शक्यता खूप कमी आहे. तर प्रेक्षकांनो, नैना ही शशिकांतकडून हे पंचवीस लाख घेणार होती. तिने एक फ्लॅट पाहिला असं सांगते आणि मला पंचवीस लाख हवेत असं सांगितलेलं असतात आणि शशिकांत देणार सुद्धा असतो, परंतु आता त्याने पलटी मारलेली आहे. तो सांगतोय की मी आता सगळा फ्लॅट बघणार, मला जर पटला तरच मी तुला पैसे देणार. ही नैना खूप टाळटाळ करण्याचा प्रयत्न करते, परंतु हा शशिकांत त्याच्या बोलण्यावर ठाम आहे. आणि असं जर झालं तर नक्कीच या नैनाला पंचवीस लाख भेटणार नाही. आता पाहू यावर यांना काही उपाय भेटतोय की ही ऑर्डर कॅन्सल होते, हे आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल.